नमस्कार, Nirmalas recipe Marathiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला लिपथिपी अशी सोयाबीनची भाजी आणि तेही कुकरमध्ये करून दाखवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला हे सोयाबीन भिजत घालायचे. सोयाबीन भिजत घालण्यासाठी मी इथे उकळतं पाणी करून घेतलं आणि ह्या बाउलमध्ये आता टाकून घेते. त्यात आपल्याला हे सोयाबीन छान भिजवून घ्यायचे. त्यात आता आपण अर्धा चमचा मीठ घालूया. सोयाबीन भिजवताना मीठ घालावं म्हणजे सोयाबीनची चव चांगली लागते, आळणी लागत नाही, चवीला छान लागतात. आता झाकून हे 15 ते 20 मिनटं बाजूला ठेवून देऊ. आता आपल्याला त्याकरता वाटण करायचं आहे. तर इथे एवढं साहित्य मी घेतलेलं आहे वाटणासाठी: खोबरं, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. तर आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. मिरचीचे 2 तुकडे करून घेते म्हणजे मग बारीक होते पटकन. आता हे टाकून घ्यायचे. आता ह्या मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी मीडियम आकाराचे 2 टोमॅटो असे कापून घेतलेले आहे मोठ्या फोडी करून, ते पण त्याच्यातच असं आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरला बारीक दळून घ्यायचं. यात पाणी बिलकुल नाही घालायचं. हे पाहू शकता, हे पहा छान अशी पेस्ट तयार झाली इथे. असं आपण हे वाटण तयार करून घ्यायचं. आता आपण हे इथे कुकर तापायला ठेवूया. कुकर तापून घ्यायचा छान. तापल्यानंतर 2 पळ्या तेल घालायचं. या किटलीतल्या ज्या पळ्या आहे अगदी 2च पळ्या मी तेल घातलं, पाहू शकता. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं चांगलं फुलल्यानंतर मी मोठ्या आकाराचा कांदा इथे बारीक असा कापून घेतला. आपल्याकडे चॉपर असेल तर त्या साहाय्याने कापून घ्या आणि तो परतायला टाकून घेऊ आपण. हे पहा, आता हा कांदा आपल्याला तेलात छान असा परतून घ्यायचा. आपल्याला 2 मिनटं हा कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे पहा, मीडियम गॅसवर आता आपण हे सर्व करणार आहोत. एकसारखं हलवत आपण कांदा परतून घेऊ. कांदा थोडा बारीक वाटला की लगेचच आपण हे वाटण जे केलेलं आहे ते टाकून घ्यायचं त्या कांद्यावरच आणि हे तेलातच छान असं वाटण आपल्याला परतून घ्यायचं. आपल्याला एवढं परतवायला निदान 7 ते 8 मिनटं लागेल. मीडियम गॅसवरच आपण हे छान असं एकसारखं हलवत असं परतून घ्यायचं.
आपण आता त्यात मीठ घालूया. भाजीला जेवढं लागतं तेवढं आता मी मीठ घालून घेते. मिठाने काय होतं, हे पटकन असं परतवलं जातं आणि तेल सुटतं, टोमॅटो पण मऊ होतो, कांदा मऊ होतो आणि छान होतं हे वाटण पटकन असं परतवून बारीक होतं. आता तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेतलं. हे पहा, पाहू शकता. आता बारीक गॅस करून आपण आता कोरडे मसाले टाकूया. त्यात हिंग घातलं, 1 चमचा मी हे काश्मीरी लाल तिखट घातलं, पाव चमचा हळद घातली. गॅस बिलकुल बारीक करायचा. 1 चमचा धना पावडर घातली आणि इथे मी 1.5 चमचा हा मटन मसाला आहे. चमचे छोटे आहेत माझे हे. मटन मसाला आपण कोणत्याही कंपनीचा वापरू शकता, पण आवर्जून घाला मटन मसाला, चिकन मसाला वगैरे घातला तरी चालेल. आणि छान असं पुन्हा परतून घ्यायचं. आता हे तेलात परतवत असताना आपण मसाला घातला तर थोडा मसाल्याने हे वाटण जरा कोरडं कोरडं असं आपल्याला दिसतं. गॅस बारीक करूया 1 मिनिटभर. आपण हे सोयाबीन वड्या भिजल्या का बघूया. हे बघा, छान मऊ भिजल्या. आता यातलं पाणी पिळून काढायचं आणि एक प्लेटमध्ये काढून घ्यायचं. इथे मी गॅस बारीकच केलेला आहे बिलकुल. पाणी टाकून द्यायचं आता हे पिळून घेतलेलं. आता बघूया आपण इथे मसाला जो कोरडा वाटत होता तर मिक्सरच्या भांड्याला जो मसाला लागलेला असतो त्यात थोडं पाणी घालायचं आणि त्या मसाल्यात घालून पुन्हा छान एकसारखी ती ग्रेव्ही परतून घ्यायची, म्हणजे ओलसर होते ती चांगली. हे पहा, मिनिटभर आता हे मी चांगलं परतून घेतलं, एकजीव झालेला आहे सगळा मसाला. आता आपण ह्या वड्या टाकून घेऊ त्यात. इथे मी सगळ्या ह्या सोयाबीनच्या वड्या टाकून घेतल्या, त्या पण आता चांगल्या मसाल्यामध्ये आपण परतून घेऊ. एकसारखं सगळ्या वड्या मसाल्याला लागल्या पाहिजे. आता इथे छान परतून झालं. मी बाजूला गरम पाणी करायला ठेवलं होतं. आपण ह्या भाजीला गरम पाणीच घाला. हे पहा, म्हणजे प्रोसिजर आपली त्याची थंड होणार नाही. आता आपल्याला शिजण्यासाठी पाणी घालायचं. हे आता दाटसर वाटतंय रसा, आणखीन थोडं पाणी घालूया. कुकरमध्ये एकदम झटपट होते आणि मऊ शिजतात सोयाबीनच्या वड्या. हे पहा, आपल्याला जेवढं लागतं तेवढं मी पाणी घातलं. इथे गरम पाण्याचा मी वापर केलेला आहे.
आता आपण सर्व मीठ वगैरे सगळं टाकून झालं, मसाला टाकून झाला. आता झाकण लावून आपण याच्या 2 शिट्ट्या करून घेऊ. इथे 2 शिट्ट्या झाल्यानंतर मी थोडा वेळ थंड होऊ दिलं. आता झाकण उघडून बघूया. हे बघा, खूप छान अशी तरी आलेली आहे आणि ही आपली छान अशी लिपतिपी भाजी झाली. थंड झाल्यावर अजून रसा दाट होतो त्याचा, बिलकुल घट्ट अशी छान होती भाजी. अशी मसालेदार चांगली भाजी लागते. जास्त पातळ करू नये, असंच करून बघावं. आता मी याच्यावर चिमूटभर कसुरी मेथी अशी घालून घेणार आहे. ती हातावर चुरगळून अशी घालायची. आपण थोडीशी गरम केली तर आणखीन छान पावडर तयार होते त्याची. आणि वरून कोथिंबीर घालूया चिरलेली. हे पहा, इथे आपली ही भाजी तयार झाली. मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. हे पहा, खूपच छान अगदी घट्ट घट्ट छान अशी झालेली आहे. पोळीसोबत तरी खूपच टेस्टी लागते, मटणापेक्षाही चवीला छान बनाट लागते अशी. तर तुम्ही अशी नक्की करून पहा. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. कमेंट करायला विसरू नका. भेटू आपण पुढे नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.